सहशिक्षक मारुतीराव माळवदे सेवानिवृत्त. सिरसल येथे सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार संपन्न. औसा तालुक्यातील किल्लारी येथील सहशिक्षक म्हणून सेवा देणारे मारुती बसवेश्वर माळवदे यांनी एका सर्वसामान्य शिवणकाम करणारे वडील बसवेश्वर माळवदे व आई धोंडाबाई माळवदे यांच्या पोटी जन्म घेऊन संघर्ष करत आपलं शिक्षण घेतलं व एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव साली डी एड करून एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव साली शिवली येथे नोकरीसाठी रुजू झाले. त्यानंतर जोगन चिंचोली जिल्हा परिषद शाळा येथे सेवेसाठी आले असता तेवीस मार्च दोन हजार सहा साली जोगन चिंचोली या गावाला निर्मल ग्राम स्वच्छता पुरस्कार प्राप्त झाला. त्यावेळीही माळवदे सर यांचा मोलाचा वाटा होता. त्यानंतर सिरसर येथील जिल्हा परिषद शाळेत माळवदे सर यांनी अनेक उपक्रम राबवत शाळेत विद्यार्थी हित जोपासत अनेक उपक्रम राबवले व आज वयोमानानुसार शिक्षक सेवेतून सेवानिवृत्त झाले असून मारुतीराव माळवदे यांनी आपल्या अठ्ठावीस वर्ष शिक्षक सेवेत अनेक विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन देऊन, शिक्षण देऊन ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी गरजू विद्यार्थ्यांना माळवदे यांनी वही, पेन, पुस्तक, साहित्य देऊन शिकण्यासाठी मदत केली असून ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकला पाहिजे म्हणून सतत धडपडत असणारे माळवदे सर यांनी आपल्या शिक्षक सेवेत अध्यापन शिकवत असताना हाडाचा शिक्षक म्हणून अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम केलं आहे. आज माळवदे सर यांनी शिकवलेले विद्यार्थी डॉक्टर, वकील, इंजिनियर, कृषी अधिकारी, पोलीससह अनेक शासकीय सेवेत आपलं कर्तव्य बजावत आहेत. एक अभ्यासू, मनमिळाऊ, जिज्ञासू व विद्यार्थी घडवण्यात पटाईत असलेले शिस्तप्रिय हाडाचा शिक्षक म्हणूनही माळवदे सर यांची ओळख असून आज सेवानिवृत्तीबद्दल किल्लारी केंद्र व शिक्षण परिषद येथेही माळवदे सर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी बालाजी भोसले, मुख्याध्यापक दयानंद सेलूकर, दिगंबर गावकरे, हांडे सर, युसुफ पिरजादे, सुधीर कदम, रत्नदीप सूर्यवंशी, बाबळ सुरे sir, Sirsalle madam, Sutar madam, Isale madam, Gangadhar Mulje, Kolhe sir, Deshmukh sir, Gorakh Patil, Kondamgire sir, Kamalakar Sawant, Papamiya Shaikh, Somanshi sir, Rajasaheb Mulla, केंद्रीय मुख्याध्यापक पाटील सर, बनसोडे सर, माळवदे सर यांची पत्नी वैशाली माळवदे, सुभाष माळवदे, नामदेव माळवदे, मुलगा स्वप्नील माळवदे, प्रज्योत माळवदे, वैष्णवी माळवदे, मनस्वी माळवदे यांच्यासह अनेकांचे नोकरीच्या काळात सहकार्य लाभले व शिक्षक, शिक्षिका व पालक सेवानिवृत्ती सोहळ्याला उपस्थित होते.